जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हे पाकिस्तानी आणि बांगलादेशी घुसखोरांना या देशातून हाकललेच पाहिजेत. त्याच्यामध्ये तडजोड पण होऊ शकत नाही. मला लोक विचारतात, नरेंद्र मोदींवरती तुम्ही टीका केलीत. हो, टीका केली. जी गोष्ट मला चुकीची वाटली त्याच्यावरती मी टीका केली. जी गोष्ट मला योग्य वाटली तिकडे मी अभिनंदन देखील केलंय. मी माणूस घाणा नाहीये. काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम काढून टाकण्यात आलं, त्यावेळेला राज ठाकरेंनी अभिनंदन देखील केलं. जेव्हा कोर्टामधनं ज्यावेळेला राम मंदिराला हिरवा सिग्नल ज्यावेळेला मिळाला त्यावेळेला याच राज ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली होती की आज बाळासाहेब असायला पाहिजे होते, त्यांना आनंद झाला असता. त्या गोष्टीसाठी म्हणून जे कारसेवक मारले गेले त्या सर्व कारसेवकांच्या आत्म्याला शांती मिळेल की आपण फुकट नाही मेलो. मग मराठीचं काय होणार? मग आता हिंदुत्वाकडे का? एक पहिली गोष्ट तुम्हाला आजच अंडरलाईन करून ठेवा, सांगून ठेवतो, तुम्ही मराठी देखील आहे आणि मी हिंदू देखील आहे. मी धर्मांतर केलेलं नाही आणि मी आज नाही बोलत आहे. मी की पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमध्ये तिकडे ज्यावेळेला धार्मिक अत्याचार होतात आणि त्यावेळेला अल्पसंख्याकांवरती तिकडच्या होतात, तिकडचा अल्पसंख्य कोण? तिकडचा अल्पसंख्य हिंदू. त्याला हिंदुस्थानात नाही घ्यायचा. नाही म्हणे तिकडच्या मुसलमानांना पण घ्या. कसं घ्यायचं? माझ्या मराठीला जर नख लावायचा प्रयत्न केला तर मी मराठी म्हणून अंगावर जाईन आणि माझ्या धर्माला जर समजा कोणी नख लावायचा प्रयत्न केला तर मी हिंदू म्हणून अंगावरती जाईन त्याच्या. आता देश म्हणजे काय धर्मशाळा वाटली का हो या लोकांना? कुठच्याही देशामधल्या लोकांनी आपलं यायचंय, कुठेही राहतायत, कुठेही जगतायत. जे इथे येऊन धिंगाणा घालणार तिथे आम्ही आडवेच जाणार. प्रत्येक वेळेला काही माणुसकीचा ठेका नाही घेतला भारताने. जगामधले प्रत्येक देश, जगामधला प्रत्येक देश त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या नागरिकांसाठी म्हणून किती कठोर पावलं उचलतात. या रजा अकादमीच्या लोकांनी ज्या वेळेला इथे मोर्चा काढला होता आणि आमच्या पोलीस भगिनींवरती ज्यावेळेला हात टाकला होता त्यावेळेला त्या मुसलमानांच्या विरोधामध्ये मोर्चा काढणारा हा राज ठाकरे आणि त्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष होता.
कारण आम्ही फक्त दंगल झाली की हिंदू असतो, एरवी आम्हाला कळत नाही. धर्म प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये ठेवावा आणि त्याच्यासाठी मशिदींवरचे जे लागणारे भोंगे आहेत हे भोंगे देखील तितकेच बंद झाले पाहिजे. आज माझ्या देशामध्ये अनेक मुसलमान राहत आहेत, वर्षानुवर्ष राहत आहेत. माझे मराठी मुसलमान आहेत. जिथे मराठी मुसलमान राहतात तिकडे आज पण कधी दंगली झालेल्या नाहीयेत, कारण तो इथलाच आहे, तो इथल्याच मातीतला आहे तो. ज्यांनी आज हे मोर्चे काढले ना देशभरामध्ये, त्या सगळ्यांना आज सांगून ठेवतोय, आज तुम्हाला दिसलंय मोर्चाला मोर्चाने उत्तर. यापुढे जास्ती नाटकं कराल तर दगडाला दगडाने उत्तर आणि तलवारीला तलवारीने उत्तर असेल. तुम्हाला जे स्वातंत्र्य मिळालंय ते देशा जगातल्या कुठच्याही देशामध्ये तुम्हाला दिलं जात नाही. जगातल्या कोणत्याही देशामध्ये एवढं स्वातंत्र्य दिलं जात नाही, एवढं स्वातंत्र्य आज इथे दिलं जात आहे. एकोप्याने राहा. ज्या देशाने सगळं काही दिलं तो बर्बाद करायच्या मागे कशाला लागलात? हा देश साफ करावाच लागेल. ही सगळी बिळं बुजवावीच लागतील. जिकडे भुसभुशीत जमीन असते ना तिकडेच घुशी होतात, जिकडे खडक असतो ना तिथे घुशी होत नसतात. एकदा हिंदुस्थानने कडक होणं गरजेचं आहे, भारताने कडक होणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.